नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पी एफ कर्मचाऱ्यांचे नशीब चमकले, निवृत्तीनंतर मिळणार एवढी पेन्शन, जाणून घ्या तपशील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, काम करताना तुमचा पी एफ कापला जात असेल तर आता आनंद आहे, कारण आता सरकारकडून ई पी एस योजना चालवली जात आहे. निवृत्तीनंतर पी एफ कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन दिली जाते, हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुमच्या घरात कोणी पी एफ कर्मचारी असेल तर महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल, जेणेकरून कोणतीही अडचण येणार नाही. असो, हे E P S E P F द्वारे व्यवस्थापित केले जाते, त्यामुळे कोणत्याही प्रकारची समस्या नाही. या योजनेचा लाभ कोणत्या कर्मचाऱ्यांना मिळतो असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ई पी एस सोबत संबंधित महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्या. सरकारद्वारे चालवली जाणारी ई पी एस योजना पी एफ कर्मचाऱ्यांसाठी वरदान ठरेल, जी तुमच्यासाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. कर्मचारी पेन्शन योजना ही एक सेवानिवृत्ती योजना आहे, जी सर्वांना श्रीमंत बनवण्याचे काम करते. याचा फायदा निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठ्या प्रमाणात होतो. वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी या विशेष योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणावर घेऊ शकतात. असं असलं तरी या योजनेचा लाभ किमान दहा वर्षे काम केलेल्या व्यक्तीलाच दिला जाईल. सरकारने एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये ही योजना सुरू केली. विद्यमान आणि नवीन ई पी एफ सदस्यांनीही या योजनेत समाविष्ट केले जाईल. कर्मचाऱ्यांना दोन्ही ई पी एफ मध्ये कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या समान टक्केवारीचे योगदान द्यावे लागेल. कर्मचाऱ्यांच्या पगाराचा संपूर्ण भाग ई पी एफ मध्ये जातो आणि नियोक्ता कंपनीचा आठ पॉईंट तेहतीस टक्के हिस्सा कर्मचारी पेन्शन योजनेत जातो आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के दरमहा ई पी एफ मध्ये जातो. एवढी पेन्शन मिळेल. सेवानिवृत्त पी एफ कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनची रक्कम एक हजार रुपये करता करण्यात आली आहे. यासह मासिक पेन्शन पात्र पगारात पंधरा हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. अनाथ पेन्शन सदस्यांच्या मृत्यूनंतर आणि कोणतीही हयात विधवा नसल्यास मासिक पेन्शनच्या मूल्यांच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम त्याच्या मुलाला मासिक अनाथ पेन्शन म्हणून दिली जाते. धन्यवाद.